The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
सध्याच्या आधुनिक जीवनशैलीच्या युगात छोट्या छोट्या कारणावरून नैराश्यानं ग्रासणाऱ्या युवा पिढीला सकारात्मक राहण्याचा संदेश देणारी हिंदी आणि तेलुगू भाषेतील कॉन्शियसनेस ही शॉर्ट फिल्म 31 डिसेंबर रोजी यूट्यूबवर प्रसारित होणार आहे, अशी माहिती कथा, पटकथा, संवाद लेखक, निर्माते आणि दिग्दर्शक रविराज वंगारी यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली. वात्सल्य प्रोडक्शन्स या बॅनरखाली या शॉर्ट फिल्मची निर्मिती करण्यात आली आहे. हल्ली छोट्या छोट्या कारणावरून नैराश्याच्या गर्तेत जाऊन आत्महत्यासारखे टोकाचे पाऊल उचलणाऱ्या युवा पिढीला प्रबोधन करण्याबरोबरच त्यांच्यातील चेतना जागवण्याचा प्रभावी प्रयत्न या शॉर्ट फिल्ममुळे करण्यात आलाय. या शॉर्ट फिल्मचं स्क्रीनिंग 29 डिसेंबर रोजी लक्ष्मीनारायण थिएटरमध्ये करण्यात आलं. आता 31 डिसेंबर रोजी ही शॉर्ट फिल्म युट्यूबवर प्रसारित होणार आहे. रविराज वंगारी यांनी या शॉर्ट फिल्मची निर्मिती केली आहे. त्याबरोबरच IT मध्ये कार्य करत असलेले रोहित गुरली, शिरीषा कामटे, प्रभू नायर तसंच रिया स्वाईन आदींच्या यामध्ये भूमिका आहेत, अशी माहिती रविराज वंगारी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सो आजकालचे जे युवक आहेत, छोट्या छोट्या गोष्टींसाठी डिप्रेशनमध्ये जातात. ओके, तर स्टोरी असा आहे की सपोज मी पण यात अभिनय केला आहे. माझं लहान लहान भाऊ जे आहे तो डिप्रेशनमध्ये असतो, त्याचा मोबाईल स्विच ऑफ असतो. तर त्यावेळी एका ठिकाणी जाऊन सुसाईड करायचा प्लॅन करतो, पण हे मला माहीत नाही. मग मी माझ्या मैत्रिणी जे पोलीस आहे त्याला सांगतो की असं असं भाऊ माझं कालपासून सापडत नाहीये, शक्यतो त्याचा मोबाईल स्विच ऑफ आहे. मग ते पोलीस मॅनेजरकडे एक कुत्रा असतो. मग मी माझ्या भावाचा शर्ट देतो, ते शर्ट असं स्निफ करून ते डॉग त्या माझ्या भावाला शोधत जातो. मग या प्रोसेसमध्ये माझा भाऊ भेटतो, पण मोस्टली ऑलमोस्ट सुसाईड करण्याच्या आम्ही वाचवतो. वाचवल्यानंतर मी त्याला भगवद्गीतेचं शिक्षण सांगतो की असं असं आहे आणि त्याला मोस्टली सांगतो, दुसऱ्यांचं दुःख बघ, मला तुला वाटतं तुझे दुःख खूप म्हणजे जास्त आहे, मला अनाथ आश्रमाला जा, त्यांचे दुःख बघ काय आहे ते. मग माझा भाऊ जातो वृद्धाश्रमला. तिथे दोन वृद्ध जे बायका असतात त्यांचं तो कॉन्व्हर्सेशन ऐकतो की मोस्टली म्हातारी म्हणते की मला माझे पोता पोती म्हणजे जे आहेत ग्रँड चिल्ड्रनचे आठवण येते, पण दुसरी बाई म्हणजे आपण आपण काय करू नाही शकत त्यांना मोस्टली, की आपण तर इथं आहे, आपल्या मुलाने आपल्याला सोडलं तर नातवंडाला कुठं खेळू, जे आजूबाजूचे मुलं आहेत त्यांना बघून आपण सॅटिस्फाय राहायचं. मग हे ऐकून ते जे सुसाईड करणार जे मुलगा आहे त्याला असा आयडिया येतो की जे ऑर्फनेज आहेत म्हणजे अनाथ आश्रम आणि हे वृद्धाश्रम, ह्या दोघांना कंबाईन केलं तर एकमेकांचा असं साथ भेटेल.
मोस्टली एक ॲज अ फॅमिली म्हणून राहा, मग तो ती कंबाईन करण्यात यश प्राप्त आणि ते कुत्र्याला thank you म्हणतो, जीव वाचवला.
या पत्रकार परिषदेत रविराज भंगारी यांच्यासह दिगंबर बंडी आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.